पण तुमच्याकडे जो सुरुवातीला व्यक्ती येतो, म्हणजे एक तो काहीतरी समस्या घेऊन आलेला असेल की माझं काय हे दुखतंय, ते दुखतंय किंवा मी मानसिक तणावामध्ये आहे किंवा त्याच्या पुढचे काही त्याचे आणखीन काही व्यवहाराचे दैनंदिन व्यवहारातले प्रश्न आहेत.
हो. हां. हो. हं, हं. हो.
तर तुमच्याकडे येताना व्यक्ती अशा समस्या घेऊन येतो की नाही आता ध्यान ध्यानासाठी यायचं असं तर कोणी येत नसेल असं मला हे वाटतं. तर नक्की कसे तुम्ही पेशंट म्हणजे येणारे साधक कसे असतात तुमचे सुरुवातीचे?
वेगळ्या वेगळ्या समस्या घेऊन येतात.
हां.
म्हणजे तरुण मुलं जे असतात ते अर्थातच अभ्यासाविषयी, करिअरविषयी असे प्रश्न घेऊन येतात.
हं.
तर काहीतरी आजारपणही घेऊन येतात, तेही असतात.
हं.
पण मी त्यांच्याशी बोलल्यानंतर आणि हे ध्यान, ध्यानमय योगासन आणि ध्यानमय जगणं, ज्याला आम्ही आत्मयोग म्हणतो, तर ते करायला त्यांना शिकवलं जातं, पर्सनली शिकवलं जातं.
हं. बरं.
ट्रेंड आमचे जे टीचर आहेत ते सगळं करतात ते, आणि माझा त्यांच्याशी संवाद असतो.
बरं.
तर मग त्यांना समजून घेतल्यानंतर काय नेमकं त्यांना सांगायचं, काय नाही सांगायचं हे सांगितलं जातं त्यात.
अच्छा.
आम्ही त्यांना टीचर खरं म्हणत नाही, सोयीसाठी आपण टीचर शब्द वापरला, खरं आम्ही त्यांना सहयोगी साधक म्हणतो.
हं. अच्छा.
म्हणजे मी असं त्यांना सांगतो की आपल्याला आयुष्यभर टीचर व्हायचंच नाही, आपल्याला आयुष्यभर स्टुडंट राहायचं, काही गरज नाही टीचर म्हणून घ्यायची.
अच्छा. बरोबर.
आणि सहयोगी साधक म्हणजे तुम्ही आता योगसाधना करताय तर तुम्ही दुसऱ्याबरोबर ती विनम्र भावनेने आणि सेवा भावनेने शेअर करता ते ज्ञान, तर ते तुमच्या साधनेचं एक्सटेन्शन असतं.
हं. हं.
म्हणजे तुम्ही ते प्रयोगातनं जाता की शेअर करताना काय अडचणी येतात, त्याचं निवारण कसं करायचं असतं असं.
बरोबर. अच्छा.
कारण
पण आम्ही जे योगगुरू पाहिले किंवा चर्चा असते त्यांच्याकडे दोऱ्या, आधी काही जण काही जणांनी मारलेलं देखील आहे की पट्ट्या घेऊन उभे राहतात ते.
हो हो
तर तो तो काय प्रकार असतो मग आणि तुमच्या अं,
पण काही हां मला व्यक्तिशः ते पर्सनली तसं योग्य नाही वाटत, परंतु अशी लोकं असतात की जी म्हणजे आपली आई असेल तर ते चांगल्या बऱ्यापैकी शिक्षा करते तुम्हाला, म्हणजे पूर्वी करत असत, आता जरा आयासुद्धा घाबरतात मला वाटतं शिक्षा करायला.
बरं. हो. हां. शिक्षा करायला, होय.
पण आता तुमच्या पुढे बसलेला आहे त्याला आईने त्याच्या भरपूर शिक्षा केलेली आहे.
शिक्षा केलेली आहे.
<laughs> पण तिच्याविषयी माझ्या मनात जरासुद्धा कटुता नाही.
<laughs> अच्छा.
याचं कारण मला शंभर टक्के माहिती आहे की त्यांनी माझ्या हितासाठी केलं होतं.
हां. बरोबर. कारण हां.
तर ते जे आहे ना, तर तसंच असे जे गुरु असतील की ज्यांच्याविषयी त्या मुलाच्या विषयी त्यांच्या खूप आस्था आहे, मनापासून त्याला असं वाटतंय की ह्याला सुधारणा व्हावी आणि कुठल्या तरी ह्याच्यात तो लक्ष देत नाही आहे किंवा आळमटळम करतोय, म्हणजे त्यावेळेला जर त्यांनी प्रेमाने मारलं तर एखादं ते क्षम्य आहे.
हो. हो. हं, हं.
आणि ते ज्या अर्थी ह्या सगळ्या प्रक्रिया ठिकठिकाणी चालू आहेत तर ते एखाद्याला असे प्रेमळ गुरु की ज्यांच्या प्रेमाची अभिव्यक्ती मारण्याच्या रूपाने होते आहे असे सुद्धा
शं अच्छा. हो. बरं. असू शकतील.
स्वीकारले जात आहेत समाजामध्ये.
बरोबर.
अ, असं आजकाल इन्स्टंटचा जमाना आहे. तर असं काही असतं का, म्हणजे रेडी टू मिक्ससारखं एक दहा मिनिटं तरी ध्यानधारणा केली पाहिजे, वीस मिनिटं तरी केली पाहिजे, मग तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील, दिवसभरामध्ये तुम्हाला एकदम फ्री वाटेल, असं काही असतं?
मला स्वतःला असं वाटतं की तुम्ही प सुरुवात करताना ध्यानाचा एक मोकळं मन ठेवून तुम्ही त्या अनुभवातनं जावं, त्याला पुरेसा वेळ द्यावा, कारण ते सूक्ष्म आहे खूप.
हां. हो. हं. बरं.
तर ते कळावं तुम्हाला, तुम्हाला त्याचं चव कळावी, जीवनाशी त्याचा असणारा संबंध कळावा, दैनंदिन जीवनातले प्रश्न सुटायला त्या ध्यानाची कशी मदत होते हे कळावं.
हं. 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 हं.
आणि कळत गेलं आणि तुम्हाला त्याच्याविषयीची खात्री पटली, त्यातनं आनंद मिळतोय, आपलं मन शांत होतंय आणि असं एक सेन्स ऑफ वेलबिंग येतोय आतून, तर तो येतोय असं जर वाटलं आणि तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही करत राहणार ना मग ते.
हं. अच्छा. हं. बरोबर.
पण ते येईपर्यंत थोडं धीर धरावा लागतो.
अच्छा.
म्हणजे असं पटापटा केलं तर ते भ्रम होण्याची शक्यता असते. माझ्या मते मला असं वाटतं की असं करू नये, तर वेळ द्यावा पुरेसं, कारण ही विद्या तशी सूक्ष्म आणि अनुभूतीचं शास्त्र आहे. ते नुसतं श पुस्तक वाचलं, लक्षात ठेवलं आणि रिप्रोड्यूस केलं म्हणजे योग समजला असं नाही. नुसतं त्याचं ज्ञान करून घेतलं म्हणजे समजलं असंही नाही, तर त्याचा बोध झाला पाहिजे. म्हणून माझा आत्मबोध, माझ्या माझ्या जे चैतन्य आहे माझ्यातलं, त्याला मग तुम्ही विठ्ठल म्हणा किंवा गणे गणपती म्हणा किंवा देवी म्हणा, तर त्याला काही तुम्ही नाव द्या, पण किंवा चैतन्य म्हणा, विशुद्ध चैतन्य म्हणा, तर त्याची प्रचिती मला येणं हे नितांत आवश्यक आहे.
हं.
आणि त्यासाठी मला सेन्स ऑफ वेलबिंग ध्यानाच्या सहाय्याने आला की मला त्याची अशी गोडी वाटायला लागली की मी ते करायला लागतो.
अच्छा.
मग म्हणजे ते किती वर्षानुवर्ष झाले ते कंटाळा येत नाही त्याचा, कारण तुम्ही विशुद्ध आनंद मिळतो तुम्हाला, विशुद्ध शांती मिळते, विशुद्ध समाधान मिळतं, की जे बाहेर कुठे मिळत नाही आणि आत मिळायला लागतं.
बरोबर.
ते ते मिळायला लागलं की तुम्हाला ध्यानासाठी प्रयत्न प्रयास करावेच लागत नाही, ध्यान होत राहतं.
हं. हं. होत राहतं. अच्छा.
आणि ते खूप महत्त्वाचं आहे की सुरुवात ध्यान करण्यापासून करावी लागते, हे उघड आहे, पण ते करता करता तर त्यातनं मुक्त होणं आणि ध्यान व्हायला लागणं ह्याच्यात त्याची परिपूर्णता आहे.
बरोबर. हे उघड आहे. हं. बरं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, तुमचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.